भंडारा जिल्ह्यात गौ सेवेसाठी समर्पित पशुवैद्यकीय रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी यासाठी जय श्रीराम सेना संघटनेच्या वतीने माजी खासदार सुनील मेंढे यांना निवेदन सादर करण्यात आले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या भंडारा येथील निवासस्थानी जय श्रीराम सेना संघटनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान भेट घेऊन एक महत्त्वाचे निवेदन दिले. या निवेदनामध्ये भंडारा जिल्ह्यात गौशाळांमध्ये वाढत असलेल्या अपघातग्रस्त, आजारी आणि वृद्ध गौमाताकरिता समर्पित आपत्कालीन पशुवैद्यकीय रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आली. भंडारा शहरातील सेवाभावी संस्था आणि स्वयंसेवक गौसेवेचे कार्य करीत असताना अशा गौमातांना वेळेवर उपचार मिळणे अत्यंत आवश्यक असते. सध्या अशी कोणतीही विशेष सुविधा उपलब्ध नसल्याने गौमाता आणि इतर प्राण्यांचे प्राण वाचविणे कठीण होत आहे. या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन भंडारा शहरात एक समर्पित पशुवैद्यकीय रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी यासाठी सकारात्मक विचार केला जाईल, असे आश्वासन यावेळी माजी खासदार सुनील मेंढे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी समाजसेविका वर्षा मिश्रा, प्रथम उमाडे, सूरज सिखवाल, कृष्णा धूत, शाहिल भिवगडे, रोहन कैताडे, पार्थ वैद्य, राज साठवणे, अनुराग चव्हाण आणि जय श्रीराम सेना संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.